तर सर्वांना नमस्कार आणि मानाचा मुजरा करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोकणातील जो पसंतीचा कार्यक्रम असतो, म्हणजे मुलगा मुलगीच्या पसंतीचा कार्यक्रम, ज्याला आम्ही कोकणामध्ये चहा पाण्याचा कार्यक्रम म्हणतो. तर आमचे परममित्र आहेत प्रितेश बुवड, तर यांचा चहा पाण्याचा प्रोग्राम होता. तर कोकणामध्ये चहा पाण्याचा प्रोग्राम कशा पद्धतीने होतो तो या तुम्ही आज व्हिडिओमध्ये बघणार आहात. तर गणपतीमध्ये मोस्ट ऑफ चहा पाण्याचे प्रोग्राम होतात, कारण मुंबईवरून वगैरे जे चाकरमानी आहेत ते सगळे आलेले असतात गावाला. तर मोस्ट ऑफ जे चहा पाण्याचे प्रोग्राम आहेत कोकणात तर ते गणपतीमध्येच घेतले जातात. तर तसाच प्रोग्राम आमच्या प्रितेश भाऊंचा सुद्धा होता. तर आम्ही सर्व मित्रमंडळी, परत भावकीतील माणसं सर्व आम्ही आमच्या बाजूला पोसरे म्हणून गाव आहे, तर तिथे आम्ही चहा पाण्याच्या प्रोग्रामसाठी आलो होतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला जो चहा पाण्याचा प्रोग्राम होतो कसा कोकणामध्ये केला जातो तो पाहायला मिळेल. तसेच कसे प्रश्न विचारले जातात मुला मुलींना, तर ते सुद्धा या व्हिडिओमध्ये पाहायला मिळते.
इथं बघ, इथं बघा, इथं बघा.
एकाच कॅमेऱ्यात बघा.
खाली. हा, बस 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 बस.
बरं, दोन्ही गावाच्या वतीने मी मुला मुलीला प्रश्न विचारतो. बरं, तुमचा काय कुठल्या मुलीजवळ
प्रेम संबंध आहे का?
प्रेम संबंध आहे का? बाई तुझ्या? हा, नक्की मनापासून मनापासून दोघांची एकमती पसंती आहे का? हा, मग तुम्हाला दावा विचारतो, तुमच्या आई वडील तुमचा जबरदस्तीने लग्न करत नाही ना? राणी तुझं? हा.
मोठ्या मोठ्याने बोल, मोठ्याने ऐकायला आलं पाहिजे सगळ्यांना.
तर असे काही प्रश्न मुला मुलींना विचारले जातात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची सुद्धा. धन्यवाद.